शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, हा आंब्याचा झाड आहे, याला आंबे लागलेले होती आणि प्रत्येकाच्याच घरी आंबे लागलेले असतील, परंतु आपल्याला पुन्हा अशी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी पण पुन्हा चांगले आंबे लागावेत आणि त्याला चांगला मोहर यावा. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला त्या आंब्याच्या झाडाची काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो ती काय काळजी घेतली पाहिजे आणि कोणती सेटिंग केली पाहिजे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कसं आहे मित्रांनो, आंब्याच्या झाडाला आंबे लागतात, नंतर ते पिकतात आणि आपण तोडून घेतो, परंतु त्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे ते आपण घेत नाही आणि तेच आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ह्या ज्या आपल्याला डाळ्या दिसत आहेत की जिथं आंबे लागलेले होते त्या आपल्याला या शेंड्याजवळून किंवा त्यांच्या बुडाकडून ह्या आपल्याला हाताने तोडून घेणे आहेत पूर्ण झाडावरील. त्याच्यामुळे मित्रांनो फायदा असा होतो की आता जून महिना संपल्याच्या नंतर किंवा जूनच्या एंडिंगला या झाडाला नवीन पालवी येणे चालू होते, जे की आपल्याला हे अशा प्रकारचे कोंब दिसत आहेत. तर यांच्या एकापासून 3 फांद्या तयार होणार आणि त्या नवीन फांद्यांची पूर्ण वाढ झाल्याच्या नंतर त्यांना चांगल्या प्रकारचा बार येईल. आणि ही जे आपल्याला दिसत आहे तर ही जी फांदी आहे हिला चांगल्या प्रकारचा बार येईल आणि मित्रांनो तो नवीन फांदी असल्यामुळे त्यांना आंबे पण चांगले टिकून राहतील. त्यामुळे मित्रांनो काय होणार की आपल्याला कोणत्या प्रकारचा केमिकल, आता लोकं काही कल्टार वगैरे किंवा बोरान वगैरे वापरतात, परंतु मित्रांनो त्यांचाही जर अतिवापर केला तर आपला एवढा चांगलेला वाढलेला जो झाड असतो तो खराब होण्याची शक्यता असते मित्रांनो. त्यामुळे आपण तसे रिस्क घेऊ नका आणि आपला हा चांगला असलेला झाड खराब करू नका. मित्रांनो जर आपण अशा प्रकारची काळजी घेतली तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या केमिकलची काही गरज लागणार नाही. आणि मग त्यावर बुरशी वगैरे जी येते तर ती बुरशी वगैरे आपण थोडी कोणत्याही प्रकारचे केमिकल वगैरे वापरून आपण ती नष्ट करू शकतो. त्यासंबंधी पण आपला एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो ह्या ज्या अशा डाळ्या आहेत त्या जर खुडला तर त्यापासून जे नवीन ब्रांचेस तयार होतात त्यामुळे अजून दुसरा फायदा असा आहे की हा झाड उंच होत नाही, तर तो झाड एकदम आखूडच राहून किंवा शॉर्टमध्येच राहून तो झाड विस्तीर्ण होते. आणि विस्तीर्ण झाल्यामुळे त्याचा दुसरा फायदा असा आहे की आपल्याला या झाडाचे आंबे तोडण्यामध्ये मदत होते. झाड उंचावर जात नाही, त्यामुळे फायदा असा की आपण खालूनही आंबे उतरवू शकतो. त्यामुळे मित्रांनो ही जर एक सेटिंग केली आणि जर याचा मार्गाचा जर अवलंब केला तर आपला झाड हा चांगल्या प्रकारचा राहील आणि आपला झाडही सुशोभित राहील आणि आपल्यालाही याचा फायदा होईल. आता आपल्या मनामध्ये डाऊट असेल की जरी यांची छाटणी नाही केली किंवा त्या ज्या डहाळ्या आहेत त्या जरी नाही खुडल्या तरी पण त्या झाडाला नवीन पालवी फुटते. मित्रांनो, हा मनातील जी शंका आहे ती बरोबर आहे. जरी यांच्या डहाळ्या जरी नाही खोडल्या किंवा हाताने तोडून जरी नाही फेकल्या तरी त्या झाडांना पालवी फुटते, हे बरोबर आहे. परंतु त्यामध्ये मित्रांनो एक कारण आहे. जेव्हा त्यांना स्वतः त्या ज्या डहाळ्या आहेत त्या झडतपर्यंत स्वतःहून किंवा त्यांना नवीन पालवी येतपर्यंत बराच कालावधी लागतो. कधी कधी काय होते, आता आपल्या झाडांना डिसेंबर ते जानेवारीमध्ये हा मोहर येण्याचा कालावधी असतो किंवा बार येण्याचा जो कालावधी असतो, त्या पिरियडपर्यंत काही झाडांना ह्या नवीन पालवी फुटते. मग ती पूर्ण परिपक्व होत नाही आणि त्या झाडांना किंवा त्या फांद्यांना बहार किंवा मोहर येत नाही आणि मग वेळ होतो. त्यामुळे मित्रांनो, ती जी सेटिंग आहे ती जर आताच केली तर त्या ज्या नवीन फांद्या आहेत त्या पूर्णपणे परिपक्व होऊन, त्या परिपक्व झाल्याच्यानंतर त्या मॅच्युअर होऊन त्यांच्यामध्ये जी काही हार्मोन्स वगैरे लागतात ते पूर्ण त्यांची क्षमता पूर्ण होऊन बराच उशीर लागतो. त्यामुळे मित्रांनो, नैसर्गिकपणे त्या ज्या डहाळ्या आहेत त्या झडण्याची वाट न पाहता त्या हाताने तोडलेल्याच बऱ्या. त्यामुळे फांद्या जितक्या जुन्या असतील तितक्या लवकर त्या परिपक्व होतील आणि परिपक्व झाल्याच्यानंतर जे फळ येण्यासाठी किंवा फळ धारण्यासाठी जे हार्मोन्स लागतात ते लवकरात लवकर त्यांच्यामध्ये तयार होतील, लवकरात लवकर त्यांना फलधारणा होईल आणि मित्रांनो, आपल्याला जो आंब्याचा उत्पन्न आहे तो चांगल्या प्रकारे मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.